Good evening friend, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, संध्याकाळची सायंकाळचे वाजले 7 वाजलेले आहेत संध्याकाळचे. तर इकडे मी कुकरमध्ये बटाटे शिजवते आहे. बटाटे शिजायला घातली आहे. तर आणि इकडे बघा बाप्पांचं गणपती बाप्पांनी निरोप घेतलेला आपला. तर हे बघा, हे सगळं सामान काढत बसलेत. हे केव्हाचे काढून ठेवत बसले, काढून व्यवस्थित ठेवत आहेत.
काढत नाही.
काढत बसले म्हणजे काढून व्यवस्थित ठेवत आहेत, कारण का माझा काहीच हातभार नाही लागलेला. का विरांशला आणलं होतं झोपायला, विरांश दुपारी ना झोपत नव्हता. तर रसिकांनी काय केलं, त्याला इकडं आणलं. मला म्हणले मम्मी तो काही झोपेच नाही, बघ म्हणे तुझ्याकडे झोपतो का. म्हणलं आण. तो झोपला होता पहिला, पण त्याला झालं काय झालं, उबळ आली एकदम, खोकला आला, उलटी केली, त्याच्यामुळे मग त्याला झोपेच ना, 1.5 तास झाला तरी. मग म्हणलं आण रसिका इकडे मी झोपवते. मग त्याला इकडे आणल्यानंतर पोळी भाजी खायला घातली थोडी आणि मग झोपला तो. तर उठेच ना आत्ता आत्ता 6:30ला बळबळ उठलाय तो. तेव्हाच त्याला उठवते मी 6 वाजल्यापासून. म्हटलं पुन्हा रात्री झोपणार नाही. तर मग रसिका आता घ्यायला येऊन घेऊन गेली त्याला विरांशला. आणि मग नंतर म्हणलं आता हे ती पीठ देणार आहे, तर आम्ही करणार आहे डोसा. किती बघा, मागचं आवरायचंच खूप राहतं.
शुभे गणपती बघ.
हां, कुठे आहे गणपती? हां, केवढा मोठा आहे. कुठला आहे हा बाबा? आज काय रात्रभर गणपती विसर्जन. गिरगावचे, गिरगाव लालबागचं नाही ना? गिरगावचं कुठलं आहे तो?
लालबाग गिरगावला विसर्जन.
हो का, लालबागचा आहे वाटतं तो. आपण कधी पाहिलाच नाही, त्याच्यामुळे काय माहिती. तर चला, इकडे मी आता चटणीची पण तयारी करते. खोबरं फ्रीजमधलं काढते, आज वाढवलेला होता नारळ. हे बघा. चला आता ड्रेस चेंज करून बसली मी आणि खोबरे चटणी करायची आहे. झालं आता ह्यांचं आवरून झालेलं आहे.
केवढा मोठा गणपती आहे.
बघितला मी. आले आले आले. काय हो? काय तर पकडायचं असेल.
इकडे नाही, हे पॅक करायचं त्याच्यावरून थांब.
हे बघा, इकडे मी बनवते बटाट्याची भाजी, सोली बटाट्याची भाजी, म्हणजे डोसाची भाजी चटणी केलेली आहे मी. तर इकडे बनवते बघा भाजी. तर आता वाटाणा उरतो, तर 2 मिनटं मी झाकण ठेवते त्याला, आता वाटाणा सगळीकडे उडते.
झाकण ठेवते. आणि हे बघा, हे बटाटे सोलायचे आणि विनायकने आणून दिलेले हे पीठ रसिकाच्या मिस्टरांनी, जावईनी. तर म्हणलं आता चला हे करूया, डोसाच करूया. इकडं तवा ठेवलेला आधीच तापायला आणि भात पण बनवलाय मी. म्हणलं कसं पोट तर भरायला पाहिजे, रात्रीच्या वेळेस थोडंसं भात खाल्ला म्हणजे. मी म्हणलं पीठ किती कोणास ठाऊक, <laughs> आता बघितलं तर म्हणलं आहे सगळ्यांना पुरायला. चला इकडं माझे बटाट्याची भाजी होतीये, सोलते बटाटे. हे घालायची विसरले ना मी आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट घेते. चला गणपतीची आमच्या इथं खाली आरती झाली, आता मिरवणूक निघेल. रसिका, विनायक, पिल्लुडी आमचा विरांश पण गेलेला आहे. तर आपण एक चक्कर मारावी म्हणलं. पहिला सासूबाई नाही तर जेवायला वाढायचं, मग जायचं. भाजी होती बटाटा, हे बघा झाली इकडं बटाट्याची भाजी रेडी.
पाणी पितो जरा.
पाणी प्या. हे बघा बनवते डोसा, थोडं जाडसरच बनवलंय. आणि इकडं ताट वाढते बघा. पहिला डोसा झालेला आहे, थोडासा हा पातळ झाला आहे म्हणून तो जाडसर बनवलेला आहे. हे पहा आमच्या बिल्डिंगमधल्या गणपतीचं विसर्जनची मिरवणूक निघाली आहे आणि मी घरचं सगळं आवरून खाली आली. रसिका पण या डान्समध्ये सामील झाली ती मिरवणुकीमध्ये. ही बघा रसिका जर्किन घातलेली आहे, ती नाचत होती आणि विरांशला घेऊन विनायक उभा आहे.
हे बघा, आता 7 वाजता निघालेली मिरवणूक आहे ना, ती रात्री 11 वाजेपर्यंत चालू राहते. मग 11 नंतर विसर्जन होतं. पण रसिका काय म्हणली, थोड्या वेळ मी थोड्या वेळच जाणार आहे आणि तोपर्यंत मग विरांशला मी म्हणलं माझ्याकडेच येऊ दे जेवायला. हे बघा, इथे मी विरांशला घेऊन उभी आहे. थोड्या वेळ विनायक आणि थोड्या वेळ मी असं घेत होते, कारण की तो हट्टीपणा करत होता की आजीकडे जायचं म्हणून माझ्याकडे मी घेतलं त्याला माझ्याकडेवर. आणि तसंही मला त्याला घरी घेऊन जायचं होतं जेवायला. मी त्यासाठी डोसा केलेला होता, तसंच सगळ्यांसाठी पण केला. मग हे बघा, आता विरांशला घेऊन चाललो आहेत आम्ही घरी. त्याला जेवायला खायला घातलं. हे बघा, अजून मिरवणूक इथे आहे इटूच्या इथे. बघा, विरांशला रसिकाकडे सोडून आता आम्ही घरी निघालो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.